महाराष्ट्रातच नाही तर देशभरात अनेक राज्यांना दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. त्यात एकीकडे आता सध्या राज्यातलं तापमान चांगलंच वाढलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मोठी चिंता लागली आहे. शेतकऱ्यांना असं वाटत आहे की कधी एकदा पाऊस येतो. आम्ही वेगवेगळ्या हवामान संस्थेच्या अंदाजानुसार यंदा पाऊस कधी येणार, पाऊस कसा असणार या संदर्भात तर माहिती मागच्या व्हिडिओतून तुम्हाला दिलीच आहे. यंदा पाऊस कसा असणार हे जर जाणून घ्यायचे असेल तर स्क्रीनवर दाखवलेला व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. मागच्या व्हिडिओत हे देखील सांगितलं होतं की यंदा ला-निना स्थिती उद्भवू शकते, परंतु हे ला-निना असतं काय याबाबत बऱ्याच जणांना फारशी माहिती नाहीये. या व्हिडिओतून सविस्तर हे समजून घेणार आहोत की भारतीय हवामानावर परिणाम करणारे ला-निना आहे तरी काय. नमस्कार, मी प्रतीक्षा. हवामानासंदर्भात प्रत्येक अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळेत देण्याचा प्रयत्न करत असतोच. आम्हाला खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. चॅनल आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे हवामानासंदर्भात प्रत्येक अपडेट्स वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. ला-निना समजून घेण्याआधी काही गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. जसं की मागील वर्षी पाऊस हा फार कमी प्रमाणात झाला असल्याचं तुम्ही आम्ही आपण सर्वांनीच पाहिलं आहे आणि अवेळी झालेला पाऊस याचा परिणाम हा शेतमालांवर झाला आणि उत्पादन घटलं. उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. तर हे सगळं कशामुळे झालं? तर हे झालं एल निनोमुळे. सर्वात पहिले समजून घेऊया एल निनो म्हणजे काय. प्रशांत महासागराच्या पाण्याचे तापमान जेव्हा नेहमीपेक्षा जास्त होते तेव्हा त्या स्थितीला एल निनो म्हटलं जातं. एल निनोचा परिणाम होतो तो म्हणजे वातावरणावर. यामुळे भारताला अनेकदा उष्ण तापमानाचा सामना करावा लागतो, त्यासोबतच कमी पावसाचा देखील सामना करावा लागतो, ज्यामध्ये काही ठिकाणी तर दुष्काळ पडतो आणि दुष्काळ तर आपण पाहतच आहोत. 2023 मध्ये दुष्काळजन्य परिस्थिती झाली होती. याचा परिणाम हा शेतीवर सगळ्यात मोठ्या प्रमाणात झाल्याचं तुम्ही आम्ही आपण सर्वांनी पाहिलं आहे. मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आता सगळीकडे पाऊस हा सामान्यपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज अनेक संस्थांनी वर्तवला आहे. याचे मूळ कारण आता जून महिन्यात एल निनोचा ला निनामध्ये रूपांतर होणार आहे. एल निनो आणि ला-निना या हवामान विरोधी दोन घटना आहेत. जगभरातील हवामानावर परिणाम करणारा एल निनो कमजोर होऊ लागला आहे. त्यामुळे जून ते ऑगस्ट या कालावधीत ला-निना परिस्थिती निर्माण होणार असल्याने यंदा पाऊस चांगला असणार आहे. पण हे ला-निना असतं तरी काय, याची सविस्तर माहिती पाहूयात. एल निनो याची उलट जी स्थिती असते तिला ला-निना असं म्हटलं जातं. ला निनामुळे यावर्षी पाऊस होणार अशा अनेक बातम्या तुमच्या कानावर देखील पडल्या असतीलच. परंतु जर विचार करायचा झाला तर ला-निना आहे काय हे व्यवस्थित तुम्हाला माहीतही नसेलच. एक शेतकरी म्हणून तुम्हाला याची माहितीही असायलाच हवी. ला-निना हा स्पॅनिश भाषेतील शब्द आहे. यालाच लिटल गर्ल असेही म्हणतात. ला-निना हा एक हवामानाचा नमुना आहे. जेव्हा प्रशांत महासागराच्या पूर्वेकडील भागातील पाण्याचे तापमान थंड होते तेव्हा पश्चिमेकडील भागातील हवेचा दाब कमी होतो, तेव्हा प्रशांत महासागराच्या पश्चिमेकडील भागाकडे वारे पाण्याची वाफ ढगांच्या स्वरूपात वाहून आणतात आणि त्यातून पश्चिमेकडील भागात अतिवृष्टी होते. त्यालाच ला-निना असं म्हटलं जातं. ला-निना हे पश्चिम पॅसिफिकवरील सामान्यपेक्षा कमी हवाच्या दाबाने वैशिष्ट्यीकृत आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र पावसाच्या वाढीस कारणीभूत ठरतात. आग्नेय आशियातील उन्हाळी मान्सूनशी संबंधित पाऊस सामान्यपेक्षा जास्त असतो. विशेषतः वायव्य भारत आणि बांगलादेशात याचा सामान्यतः भारतीय अर्थव्यवस्थेला फायदा होतो, जी शेती आणि उद्योगासाठी मान्सूनवर अवलंबून असते. तसे तर ला-निना परिस्थिती सामान्यतः 1 ते 3 वर्षांपर्यंत टिकते. ला-निना उद्भवण्याचे प्रमुख असे 3 घटक आहेत. नंबर 1, समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान कमी झाले आहे. नंबर 2, अधिक शक्तिशाली पूर्वेकडील व्यापार वारे. नंबर 3, अपवेलिंग प्रक्रिया. आता तुम्ही म्हणताल अपवेलिंग प्रक्रिया काय आहे? ला-निना इव्हेंट्स दरम्यान पूर्वेकडील व्यापारी वारे आणि सागरी प्रवाह असामान्यपणे मजबूत होतात आणि पूर्वेकडे सरकतात. परिणामी अपवेलिंग नावाची प्रक्रिया होते. अपवेलिंगमुळे थंड पाणी पृष्ठभागावर येते, ज्यामुळे समुद्राच्या पृष्ठभागाच्या तापमानात लक्षणीय घट होते. आता समजून घेऊया ला-निनाचा प्रभाव कुठे आणि कसा होतो. तर ला-निनामुळे आग्नेय आफ्रिकेत थंड आणि पूर्व ऑस्ट्रेलियात लक्षणीय पूर येतो. दक्षिण युनायटेड स्टेट्समध्ये हिवाळ्यातील मसुदे येतात. वायव्य युनायटेड स्टेट्समध्ये आणि पश्चिम कॅनडातील हिवाळा थंड होतो. पश्चिम पॅसिफिक, हिंद महासागर आणि सोमालियाच्या किनाऱ्याजवळील भागात याचा परिणाम म्हणून उच्च तापमान दिसून येते. ला-निनामुळे भारताला मान्सूनचा तीव्र पाऊस होत असतो. याचा फायदा भारतातील शेतकऱ्यांना आता होणार आहे. आता तुम्ही म्हणताल की यंदा ला-निना परिस्थिती उद्भवण्याचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल, तर तेही सांगते. यावर्षी हवामान विभागाने पावसासंदर्भात एक पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा पाऊस सामान्यपेक्षा जास्त होणार आहे. हा पाऊस ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असणार आहे. यंदाचा मान्सून पाऊस हा दीर्घकाळाच्या सरासरीच्या 106% असेल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. जूनमध्ये ला-निनाच्या परिस्थितीमुळे हवामान हे पावसासाठी अनुकूल असणार आहे. यावरून लक्षात येतच असेल की हवामान विभागाच्या अंदाजानुसार देखील ला-निना परिस्थितीमुळे पाऊस सामान्यपेक्षा चांगला होऊ शकतो. त्यामुळे मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस हा चांगला असणार हे मात्र निश्चित आहे. असेच हवामानासंदर्भात रोज प्रत्येक व्हिडिओत आम्ही तुम्हाला अपडेट देत असतो, पण त्यासोबतच पिकांच्या बाजारभावाची माहिती देखील आम्ही तुम्हाला देत असतो. त्यामुळे ते देखील व्हिडिओ एकदा चॅनलवर नक्की चेक करा. धन्यवाद.